नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यात भयंकर मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील पंचवीस जिल्ह्यांना मोठ्या जोरदार अतिवृष्टीचा इशारा अकरा ऑगस्ट आणि बारा ऑगस्ट रोजी दिला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने पावसाचे येलो अलर्ट सुद्धा दिले आहेत. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्या म्हणजेच अकरा ऑगस्ट रोजी राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, औसा, परळी, परभणी, हिंगोली, नांदेड, उदगीर, अहमदापूर, माजलगाव, धाराशिव या संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला उद्याच्या दरम्यान मोठ्या ढगफुटी सदृशी मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, अंबड, गेवराई या आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील काही परिसरात झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, हिंगणघाट, उमरेड, चिमूर, यवतमाळ, अमरावती व इतर या आसपासच्या परिसरात उद्या आपल्याला मोठा मुसळधार पाऊस दुपारनंतर व रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोट, अकोला, परतवाडा, बुलढाणा, खामगाव, वाशिम या परिसरात दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे, मात्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस कुठेही पाहायला मिळणार नाही. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, भुसावळ, मनमाड या संपूर्ण परिसरात दुपारपर्यंत सूर्यदर्शनासह ढगाळ वातावरण राहील. तर दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तसेच कोकण किनारपट्ट्याच्या काही भागात पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार यातील काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही परिसरात जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर होणार आहे. पुढे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, कुची, जत, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, जामखेड, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरांमध्ये उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस फार कमी असणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, आज आणि उद्या राज्यातील हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहे. संपूर्ण राज्यात पावसाला आता सुरुवात झालेली आहे. राज्यात आता पूरपरिस्थिती देखील निर्माण होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.